हॅलो मित्रांनो, आताच आम्ही नका शेताला आंबे आणण्या आणण्यासाठी चालले. आम्ही थैली आणि थैलं आणखी पाण्याची बॉटल तसंच स्कूटी घेऊन शेताकडे चाललो. जे बघा तुम्ही लगेच.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही चाललो, मी आणि गणेश, आंबे आणायला उन्हाळ्याच्या सीझनमध्ये. बघा किती ऊन आहे, तरी पण आम्ही तुमच्यासाठी चाललो आंबे आणायला. तर मित्रांनो, इथं रस्त्याचं काम चालू असल्यामुळे जरा आम्हाला गाडीवरून उतरावं लागलं खाली. तर हे पहा, आमच्या रस्त्याचं काम चालू आहे.
वर जाऊ. हा, मी येतो. हा.
तर बघा मित्रांनो, एवढ्या अडचणीतून आम्ही गाडी काढत आहे तुमच्यासाठी. बस एक शेअर आणि एक लाईक करा या चॅनलसाठी. असेच व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा रस्ता इथंच संपत आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं गाड्या थांबलेल्या आहेत.
मा- मागे मागे या ते आहे.
हे बघा आमचा मित्र येत सगळ्या.
बघा आम्ही कस किती मोठं झाड आहे त्याची का आता खन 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 आंबे तोडणार असं कसं खन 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 बोले सबको खोले चला पोळ.
अरे दम खार जरा.
आता येडा इकडं झाड आलं, दन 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 आंबे तोडा लागते.
तर हे मित्रांनो बघा, हे माझ्या बाबाची मूर्ती आहे. अगोदर आम्ही इथं दर्शन घेणार आहोत. तर हे बघा आमचा हे बघा आमचा मित्र दर्शन घेत आहे.
ते बी कसं माहित आहे, कुठे बी आलं कुठे बी ना आलं येऊ न येऊ कधी बी ना का मोठ्या माणसाचे पाया पडून झाडावर चढायचं. आणखी अजून एक, कधी बी झाडावर चढताना झाडाच्या पाया पडूनच झाडावर चढायचं. उगं झाडावर चढले की नाही दोन मिनिटात खाली पडणार झाडावर. आणि झाड चढाय अवघड म्हणजे अवघड जाणार. झाडाचे कधीही पाया पडायचं, ते एक लक्षात घ्या.
मित्रांनो, तर आम्ही अशा प्रकारे इथं आंबे तोडून झाले आहेत. हे बघा, दोन पोते भरलेले आहेत आंब्याचे. हे बघा आमचे गणेश भाऊ कसे बघतात. हे बघा ही माकड कसे हिंडाले आता.
आता काय हिंडायचीच पाळी आता. हे वज कसं नेतात हे सांगतो मला.
तर मित्रांनो, आता वज खूप आहे, तर नेते वेळेस आमची गांड फाटणार आहे.
दावा काय आणत नाही.
आता बघा आता कुठंपर्यंत नेणार आहोत आम्ही. आता पूर्ण काळी काळी माती आहे, आता काय अंदाज नाही ह्या पोत्याचं कुठपर्यंत नेणार आहोत. आमचा गणेश भाऊ आतापासूनच परेशान आहे. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो इथं फायनल.
हो का, पोहोचलो आम्ही आता इथं.
लगेच आता आम्ही इथून हे पोते ते घेऊन गाडीवर लगेच जाणार आहोत घरला.
बघा, खूप लांब सफर करून आला. बघा आमचे चेहरे.
हे पण दाखवू. बघा कशा प्रकारे घाम आलेला आहे. पार दुरून आलो इथं, कमीत कमी चार किलोमीटर हे वजे घेऊन इथं आलो.
पन्नास किलोच्या कच्ची आणल्यासारखं आणल्या, थोडं आहे का?